नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जमिनीला व पिकाला कोणकोणत्या अन्नद्रव्याची गरज असते आणि ती अन्नद्रव्ये कोणकोणत्या अवस्थेमध्ये काय काय काम करतात हे आपण बघणार आहोत. तसं जर बघितलं तर जमिनीला एकूण 118 प्रकारचे अन्नद्रव्ये लागतात, पण काही अन्नद्रव्ये हे जमिनीतून, निसर्गाच्या सानिध्यातून, हवेतून, पाण्यातून मिळतात. त्यापैकी आपल्याला 17 ते 18 अन्नद्रव्य द्यायची गरज असते. त्या अन्नद्रव्यामधला मुख्य प्रकार म्हणजे मुख्य अन्नद्रव्ये. त्यामध्ये तीन अन्नद्रव्याची गरज असते. त्यातील पहिलं म्हणजे नत्र, नायट्रोजन. नायट्रोजन हे आपल्याला बाल्य अवस्थेमध्ये व वाढीच्या अवस्थेमध्ये गरज असते. दुसरं अन्नद्रव्य म्हणजे फॉस्फरस म्हणजे स्फुरद. पिकाच्या उत्पन्नाच्या वाढीच्या दृष्टिकोनामधून अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे फॉस्फरस. तुमच्यावाले फुले, फळे, मुळे मजबूत करण्यासाठी फॉस्फरस काम करत असतो. तिसरं अन्नद्रव्य म्हणजे पोटॅश म्हणजे पालाश. पिकाची गुणवत्ता सुधारण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण घटक असणारा पोटॅश पिकाची टिकाऊ क्षमता असेल, चकाकी असेल, उत्पन्नाच्या वाढीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा घटक आहे. दुसरा अन्नद्रव्याचा प्रकार म्हणजे दुय्यम अन्नद्रव्ये. दुय्यम अन्नद्रव्यामध्ये तीन अन्नद्रव्याचे प्रकार पडतात. त्यामध्ये पहिलं म्हणजे कॅल्शियम. कॅल्शियम हे फुल सेटिंगच्या अवस्थेमधील फुटवे, सेटिंग, फ्लावरिंग या दोन तीन अवस्थेमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण काम आहे. त्यानंतर फळाची क्रॅकिंग होणे, फळाची चमक कमी होणे या दृष्टिकोनामधून कॅल्शियम हे अतिशय महत्त्वाचं घटक आहे. दुसरं म्हणजे सल्फर. सल्फर हे एक बुरशीनाशक म्हणून काम करत असतं. त्याचप्रमाणे जमिनीचा पीएच EC कमी करण्यासाठी सुद्धा सल्फरचं काम करत असतं. तिसरं अन्नद्रव्य म्हणजे मॅग्नेशियम. मॅग्नेशियम हे प्रकाश संश्लेषणाचं काम करत असतं आणि जमिनीमधले अन्नद्रव्य हे अपटेक ठेवण्याचं काम नेहमी करत असतं. तिसरा अन्नद्रव्याचा मुख्य प्रकार म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्ये. त्यामध्ये लोह, लोह म्हणजे फेरस, क्लोरोफिलचं प्रमाण वाढवण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण घटक असणारा लोह काम करत असतं. दुसरं अन्नद्रव्य म्हणजे झिंक. हार्मोन्स तयार करण्यासाठी बोरान हे एक महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे. तसं जर बघितलं तर सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये बोरानचा नंबर येतो, परंतु बोरान हे पिकाच्या दृष्टिकोनातून सर्वात जास्त प्रमाणात लागत असतं. तुमच्यावाले फुल सेटिंग करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं बोरान काम करत असतं. चौथं म्हणजे मॅग्नीज. मॅग्नीज हे एन्झाईम तयार करण्याचं काम करत असतं. पाचवं म्हणजे कॉपर. कॉपर हे प्रथिने तयार करायचं काम करत असतं आणि मॉलिब्डेनम हे पिकामधले नायट्रोजन स्थिर करण्याचं काम करत असतं. एकंदर हे सर्व अन्नद्रव्य आपल्याला पिकासाठी वेगवेगळ्या अवस्थेमध्ये गरजेचे असतात आणि वेगवेगळ्या कालखंडामध्ये आपण ते जमिनीला दिले पाहिजे. धन्यवाद.